न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरात 3 फेब्रुवारी रोजी नारी सन्मान आणि संविधान सोहळा Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने सायंकाळी 5:30 वाजता रासकर नगर येथे आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलं आहे. आरपीआय आठवले गटाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन राजाभाऊ कापसे, महाराष्ट्र राज्य सचिव, तसेच भीमराज बागुल, विभागीय जिल्हा प्रमुख अहमदनगर आरपीआय आठवले गट यांनी केलंय. या कार्यक्रमासाठी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री भारत सरकार रामदास आठवले, पालकमंत्री अहमदनगर राधाकृष्ण vikhe पाटील यांची प्रमुख उपस्थिती, तर प्रमुख पाहुणे म्हणून अविनाश महातेकर, माजी मंत्री Maharahashtra, राजाभाऊ सरोदे, माजी मंत्री आणि प्रदेशाध्यक्ष आरपीआय आठवले गट, BK Barve, राष्ट्रीय पक्ष निरीक्षक आरपीआय, खासदार सुजय vikhe पाटील अहमदनगर लोकसभा, खासदार सदाशिव लोखंडे shirdi लोकसभा यांची उपस्थिती असणार आहे. अशा या भव्यदिव्य होणाऱ्या कार्यक्रमात 1000 संविधान वाटप, संविधान सन्मान सोहळा, 1000 पैठणी वाटप, नारी शक्ती गौरव सोहळा, आंबेडकरी चळवळीतील जुन्या आणि नव्या कार्यकर्त्यांचा सन्मान सोहळा, तसेच माधवी पवार, हिंदवी पाटील, सायली केळकर, राधिका पाटील चित्रपट अभिनेत्री यांचा जल्लोष 2024 हा संगीतमय सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी जोरदार तयारी करण्यात आली असून हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आरपीआय आठवले गट महाराष्ट्र राज्याचे सचिव राजाभाऊ कापसे आणि इतर आरपीआय आठवले गटाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात आलं आहे.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. उद्या 3 तारखेला संविधान सोहळा व नारी सन्मान सोहळा हा श्रीरामपूरमध्ये एकदम भव्य असा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. ठिकाण आहे रासकर माळा, रासकर नगर, माळा कॉलनी, वार्ड नंबर 7 इथं ठेवण्यात आलेलं आहे. 1000 संविधान आपण हे वाटणार आहे. त्याच्यात जे सामाजिक कार्यकर्ते, अगदी तज्ज्ञ वकील असतील, जे जे असतील किंवा अनेक मान्यवर असतील, सर्वांना हे संविधान देऊन त्यांचा सन्मान सोहळा करणार आहे. आणि महिला, ज्या महिलांनी कोरोनाच्या काळामध्ये किंवा इतर समाजाच्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्यामध्ये पूर्ण जीवन ज्यांनी आपलं अर्पण केलेलं आहे, अशा महिलांना आपण 1000 पैठणी, एक ट्रॉफी आणि एक सन्मान चिन्ह त्यांना देऊन आपण त्यांचा गौरव सोहळा करणार आहे. असं हे सगळं फार सुंदर आणि गोळ्यामोळ्यामध्ये आज पूर्ण shrirampur नगरी आपण सजवलेली आहे. ह्या कार्यक्रमासाठी केंद्रीय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब, Republican Party of India Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महसूल मंत्री माननीय नामदार vikhe पाटील साहेब, ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री, आणि त्यांनी जे विविध कामं, इतका कामाचा धडाका लावून त्यांनी जे कामं केलेले आहेत त्याच्याबद्दल त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल किंवा अनेक सामान्य उपभोग त्यांनी जे कार्यक्रम राबवले आले त्याच्याबद्दल त्यांचा एक नागरिक सन्मान सत्कार करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर खासदार लोखंडे साहेब आहेत, त्यांचाही सन्मान सत्कार करण्यात येणार आहे. सुजयदादा vikhe आहेत, त्यांचाही गौरव सोहळा तिथं करण्यात येणार आहे. अनेक मान्यवर आहेत, आमच्या पक्षाचे मातेकर साहेब आहेत, माजी मंत्री, आमच्या पक्षाचे मोठे कार्यकर्ते आपले राजा सरोदे भाऊ, पप्पू कागदेजी, अनेक असे मान्यवर आहे की इतके नावं घेतलं फार शक्य नाही आहे. तेव्हा सर्वांनी या कार्यक्रमाला, आणि कार्यक्रम इतका भव्य आहे की ह्या कार्यक्रमाला 20 ते 25 हजार लोक राहण्याची शक्यता आहे. का की ह्या कार्यक्रमाला अशा फिल्मी स्टार तारका माधुरी पवार, अनेक अशा ही हिंदवी पाटील, या सगळ्या फिल्मी स्टार, त्याच्यानंतर अनेक अशा फिल्मी स्टार आहेत, अशा 20-25 फिल्मी स्टार यांचा एकदम भव्य मनोरंजनाचा कार्यक्रम हाही सुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि विशेष म्हणजे ज्याही सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्र हे करून, का की साहेबांनी इतका वेळ दिलेला आहे कार्यक्रमासाठी, का की साहेब रात्री मुक्कामाला आहेत इथं. हे कार्यक्रम म्हणजे अगदी आनंदात आमचं मन एकदम भरून आलेलं आहे की आठवले साहेबांचा जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा मी अजिबात मागं पुढं बघत नाही. माझा नेता कसा खुश होईल, माझ्या नेत्याला कसं सन्मानित करण्यात येईल, मी ही माझी भूमिका नेहमी असती आणि तीच भूमिका मी सर्व कार्यकर्त्यांचा सन्मान वगैरे सर्व करणार आहे. तेव्हा सर्व सामान्य जनतेने, सर्व सामान्य कार्यकर्त्यांनी असतील, माझे मित्रमंडळी असतील, अनेक पक्षाचे कार्यकर्ते असतील, ज्यांना मी निमंत्रित केलेलं आहे, कोणी निमंत्रणातून राहिला असेल तर त्याला मी दिलगिरी व्यक्त करतो आणि माफी मागतो. त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावा आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आपल्याला संविधान का वाटलं जातंय, का की ह्या संविधानामध्ये आज पाहिलं असेल तुम्ही मराठा आरक्षण आहे, हे संविधानाच्या चौकटमध्ये बसवलं तरच ते प्रत्येक वकील असेल किंवा कोणी जे जे असतील ते सुद्धा हे करतात की संविधानाच्या चौकटीमध्ये कुठलं आरक्षण बसलं पाहिजे, संविधानाच्या चौकटीमध्ये काय बसलं पाहिजे. त्याच्यासाठी मी 1000 संविधानाचा उपक्रम जो घेतलेला आहे का की ते संविधान घरोघर पोचायला आणि त्या संविधानामध्ये त्यांनी वाचून त्याच्यामध्ये त्यांना ज्ञान प्राप्ती व्हावा, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न होते. का की बाबासाहेबांनी जे केलं, जर बाबासाहेब नसते तर आम्ही जन्मात आलो नसतो, परत बाबासाहेब जन्मात येणार नाहीत असं. पण बाबासाहेबाचं जे मन आहे, बाबासाहेब आपल्या हृदयामध्ये आहेत, बाबासाहेब आहेत तर आम्ही आहोत. जर बाबासाहेबाच्या नावावर आज आम्ही जगत आहोत, बाबासाहेबांनी आम्हाला इतका सन्मान दिला, सुटाबुटात राहायला दिलं आणि आज पाहिला आम्ही फोर व्हीलर गाड्यात हिंडतो, हे बाबासाहेबांची पुण्य आहे. आज आठवले साहेब आमचे केंद्रीय मंत्री आहेत, मंत्रिमंडळामध्ये कायमस्वरूपी आठवले साहेब मंत्रिमंडळात आहे. आठवले साहेबांनी इतके फिरतात, पूर्ण राज्यामध्ये आपला पक्ष रिपब्लिकन पक्ष पूर्ण राज्यामध्ये साहेबांनी घेतलेला आहे. तेव्हा मी आठवले साहेबांचे परत एकदा आभार मानतो आणि साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहतील तेव्हा सर्व जुन्या सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी राहिल्या असतील त्यांनी इथं येऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावा, हीच माझी नम्र विनंती. जय भीम, नमो बुद्धाय.
न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.